माननीय नामदार ॲडव्होकेट आशिष उमादेवी नंदकिशोर जयस्वाल, माननीय राज्यमंत्री, वित्त, नियोजन, कृषी, मदत व पुनर्वसन, विधी व न्याय, कामगार तथा सहपालकमंत्री, गडचिरोली जिल्हा.
राष्ट्रीय ध्वज को सलाम देंगे. राष्ट्रीय सलाम.
Side please.
सर्व वर्धापन दिन सोहळ्यास उपस्थित असणारे आदरणीय स्वातंत्र्य संग्राम सैनिक, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी बांधव, जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, विद्यार्थी आणि नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या माझ्या हार्दिक हार्दिक मनापासून शुभेच्छा.
कमांडो पथकात समाविष्ट असलेले पोलीस हवालदार शेषराव मडावी यांचे दोन्ही चिरंजीव सुद्धा या परेडमध्ये सम्मिलित झालेले आहेत. चिन्मय मडावी गोंडवाना सैनिकी विद्यालयातर्फे आणि एकलव्य मडावी सरस्वती विद्यालयातर्फे ही अभिमानाची बाब आहे.
यानंतर येत आहे पोलीस मुख्यालय येथील पुरुष पथक. प्लाटून कमांडर अजिंक्य इतापे, पोलीस उपनिरीक्षक दर्शक युवराज जेंगटे यांच्या नेतृत्वामधील पोलीस मुख्यालय येथील पुरुषांचे पथक. यानंतर येत आहे पोलीस मुख्यालय येथील महिला पथक. प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक राजश्री रामटेके, दर्शक गायत्री आसुटकर यांच्या नेतृत्वामधील पोलीस मुख्यालय गडचिरोली येथील महिला पथक.
सर्वांनी टाळ्यांचा गजर होऊ देत राहावा. आपल्या टाळ्यांच्या वर्षावात हे परेड संचलन होत आहे.
यानंतर येत आहे पुरुष गृहरक्षक दल. पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून शांतता प्रस्थापित करण्याचं काम पोलीस गृहरक्षक दलाचं प्लाटून कमांडर अजय बोरसरे, दर्शक उमाजी भुरले यांच्या नेतृत्वातील पुरुष गृहरक्षक दलाचं हे पथक मुख्य मंचाकडून मानवंदना देताना. यानंतर येत आहे महिला गृहरक्षक दलाचं पथक, प्लाटून कमांडर श्री रवींद्र गायकवाड, दर्शक मंगला कांबळे. आणि यानंतर येत आहे NCC पथक गोंडवाना सैनिकी विद्यालयाचं, प्लाटून कमांडर यशी देवारे, दर्शक काव्य जुमनाके, मार्गदर्शक रहीम पटेल यांच्या नेतृत्वातील भविष्यातील देशसेवेचे व्रत मणी बाळगून आपलं मार्गक्रमण करताना गोंडवाना सैनिकी विद्यालयाचं NCCचं पथक. यानंतर येत आहे गोंडवाना सैनिकी विद्यालय senior platoon, platoon commander Anurag Lekhami, दर्शक दोनाक्ष चापले, मार्गदर्शक निवृत्त ऋषी वंजारी यांच्या नेतृत्वातील हे पथक.
लहान लहान विद्यार्थ्यांच्या कौतुकासाठी आपण निश्चितच टाळ्यांचा गजर केलाच पाहिजे, त्यांचा उत्साह वाढविण्यासाठी.
यानंतर येत आहे गोंडवाना सैनिकी विद्यालय ज्युनियर येथील पथक, प्लाटून कमांडर लोकेश बाबुडकर, दर्शक रुद्रश्याम, मार्गदर्शक सुभेदार निवृत्त ऋषी वंजारी यांच्या नेतृत्वातील गोंडवाना सैनिकी विद्यालयाचे हे ज्युनियर पथक.
यानंतर येत आहे सरस्वती विद्यालय पोलीस संकुल गडचिरोली येथील स्काउट गाईडचं पथक, प्लाटून कमांडर समर कावडे, दर्शक हेमक्षी बाचलवार. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. नक्कीच लहान लहान मुलांचं कौतुक आपण करायलाच पाहिजे. यानंतर राणी दुर्गावती कन्या विद्यालयाचं गाईड पथक, प्लाटून कमांडर आशा बोटरे, दर्शक फलश्री भानारकर, मार्गदर्शक DD Main sir. त्यानंतर येत आहेत स्टुडंट पोलीस कॅडेट अंतर्गतचे पथक, शासकीय इंग्रजी माध्यमिक आश्रमशाळा गडचिरोली, प्लाटून कमांडर साईनाथ सुरपाम, दर्शक संदीप मिथलामी, मार्गदर्शक शिक्षक गुलाब डोंगरवार.
शिवाजी हायस्कूल गडचिरोलीचं गाईड पथक, प्लाटून कमांडर सिद्धी मडावी, दर्शक मनस्वी बोरगरे, मार्गदर्शक सौ यामिनी मडावी मॅडम. यानंतर वसंत विद्यालय गडचिरोलीचं स्काउट पथक, प्लाटून कमांडर मंथन सहारे, दर्शक यश वासेकर, मार्गदर्शक प्रवीण दब्बा सर. यानंतर वसंत विद्यालय गडचिरोलीचं गाईड पथक, प्लाटून कमांडर सोनाक्षी उसेंडी, दर्शक अमिता लोणारकर, मार्गदर्शक शिक्षक तिलोत्तमा सुरपम मॅडम. यानंतर येत आहे शिवाजी हायस्कूल गडचिरोलीचं स्काउट पथक, प्लाटून कमांडर दर्शक कहुरके, दर्शक समर्थ वड्डे, मार्गदर्शक श्री जे. आर. मडावी सर. यानंतर विद्याभारती कन्या हायस्कूल गडचिरोलीचं गाईड पथक, प्लाटून कमांडर दुर्गा बैस, दर्शक ममता चौधरी आणि मार्गदर्शक प्रतिभा गोवणे मॅडम. यानंतर बँड पथक, बँड पथकाचे प्रमुख श्री विनोद खडसे यांच्या मार्गदर्शनात हे बँड पथक. यानंतर श्वान पथक बेली, पथक प्रमुख श्री बोरेवार PSI, handler Shri Sunil Varte. मानवंदना देताना श्वान बेली. यानंतर बाम शोधक व नाशक पथक, पथक प्रमुख श्री मयूर पवार PSI, second in Shri Bapu Gota police हवालदार, बाम शोधक श्री सुभाष कोरटी, चालक श्री दिनेश गावडे.
यानंतर
नॅशनल लेवलवर जिल्ह्याचं तसंच राज्याचं प्रतिनिधित्व केलेलं मॉडेलसुद्धा आदर्श इंग्लिश हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने या ठिकाणी सादरीकरण होत आहे.
तथा कनिष्ठ महाविद्यालय देसाईगंज यांचं चित्ररथ. जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात या चित्ररथाचं स्वागत करूयात आपण. आदर्श इंग्लिश हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय देसाईगंज येथील विद्यार्थी ध्रुव विनोद कोरे याची राष्ट्रीय स्तरावर इन्स्पायर्ड अवॉर्ड या स्पर्धेकरिता निवड झालेली आहे. अशी ही शाळा.
श्री डी. डी. शिंगाडे मुख्याध्यापक, श्री SP प्रधान उपमुख्याध्यापक, DV Chavan पर्यवेक्षक यांच्या सर्वांच्या नेतृत्वात आणि शिक्षण विभाग जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या मार्गदर्शनात आपल्यासमोर सुंदर अशी झाकी आदर्श इंग्लिश हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय देसाईगंज गडचिरोली यांच्या वतीनं मुख्य मंचाकडे येत आहे. सोबतच चंद्रयान 3 मॉडेल व 4 क्षेपणास्त्र अग्नी, पृथ्वी, प्रलय आणि शौर्य.
चांद्रयान 3 भारताचा हा महत्त्वाचा प्रोजेक्ट, याविषयीचं हे चित्ररथ आदर्श इंग्लिश हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय देसाईगंज. यानंतर सरस्वती विद्यालय पोलीस कॉम्प्लेक्स महिला सशक्तीकरणावर आधारित हे चित्ररथ. आपल्या देशाची परंपरा आहे, आधी अनादी काळापासून महिलांचा मान सन्मान. चित्ररथ सरस्वती विद्यालय पोलीस कॉम्प्लेक्स गडचिरोली. यानंतर
विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केलेल्यांचा गौरव.
C60 जवानांची माइन प्रोटेक्टर व्हेकल येत आहे. कमांडो प्रशांत मडावी प्रमुख, C60 जवानांची माइन प्रोटेक्टर व्हेकल. यानंतर नगर परिषद गडचिरोली द्वारा अग्निशामक वाहन. नगर परिषद गडचिरोली अग्निशमन व आणीबाणी सेवा.
यानंतर विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केलेल्यांचा गौरव.
त्यानंतर श्री डोमा काशीनाथ वनकर, आरोग्य सेवक, प्राथमिक आरोग्य केंद्र लाहेरी.
प्रमुख अतिथींच्या हस्ते डॉक्टर दुर्गा जराते यांचं या ठिकाणी आरोग्य सेवेत उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल सन्मान होतोय. डॉक्टर दुर्गा जराते या प्राथमिक आरोग्य केंद्र जिमलगट्टा इथे कार्यरत. त्यानंतर छाया तोळासे, आरोग्य सेविका, या उपकेंद्र मानेवाडा इथे कार्यरत आहेत. प्रमुख अतिथींच्या हस्ते त्यांचा सुद्धा सत्कार होत आहे. त्यानंतर श्री डोमा काशीनाथ वनकर, आरोग्य सेवक, प्राथमिक आरोग्य केंद्र लाहेरी यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान होत आहे. श्री सुनील चापले, सांख्यिकी अन्वेषक, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद गडचिरोली. त्यानंतर संगीता इरापा पुंगाटी, आशा वर्कर आहेत, या प्राथमिक आरोग्य केंद्र आरेवाडा इथे कार्यरत आहेत.
यानंतर जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाअंतर्गत जिल्हा युवा पुरस्कार 2022-23 व जिल्हा क्रीडा पुरस्कार यांचं वितरण. जिल्हा युवा पुरस्कार युवक रवींद्र मोहन बंडावा, 10,000 रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र असं जिल्हा युवा पुरस्काराचे स्वरूप. त्यानंतर कल्याणी मुनेश्वर गायकवाड, 10,000 रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप. सत्र 2022-23 या वर्षीच्या जिल्हा युवा पुरस्कार युवती. यानंतर जिल्हा क्रीडा पुरस्कार गुणवंत क्रीडा मार्गदर्शक श्री पंकज जमनादास मडावी, गुणवंत क्रीडा मार्गदर्शक, 10,000 रुपये रोख, सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र. त्यानंतर जिल्हा क्रीडा पुरस्कार गुणवंत खेळाडू पुरुष पारस हरिदास राऊत, 10,000 रुपये रोख, सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र. यानंतर जिल्हा क्रीडा पुरस्कार खेळाडू कुमारी संगीता मारुती रुमाले, 10,000 रुपये रोख, सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र.
त्यानंतर शिक्षण विभाग 12वे इन्स्पायर अवॉर्ड करिता राष्ट्रीय स्तरावर अर्थातच जिल्ह्याचं आणि राज्याचं नाव लौकिक करणारं ध्रुव विनोद कोरे, ध्रुव विनोद कोरे, आदर्श इंग्लिश हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय देसाईगंज. ध्रुव आणि सन्माननीय प्राचार्य श्री शिंगाटे सर यांना विनंती आहे की कृपया हा पुरस्कार आपण घ्यावा. ध्रुव विनोद कोरे यांनी महाराष्ट्रातून नागपूर विभागातर्फे गडचिरोली जिल्ह्यातून याचं नेतृत्व केलेलं होतं आणि सन्माननीय मेघा शिंगरे मॅडम यांचं त्याला मार्गदर्शन लाभलेलं होतं.
यानंतर सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग गडचिरोली तर्फे हर घर संविधान या उपक्रमाअंतर्गत डॉक्टर सचिन मडावी यांच्याकडून आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय नामदार ॲडव्होकेट आशिष उमादेवी नंदकिशोर जयस्वाल यांना संविधानाची प्रत सप्रेम भेट दिल्या जात आहे. हर घर संविधान हा महत्वपूर्ण उपक्रम. या उपक्रमाअंतर्गत सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग गडचिरोली यांच्यातर्फे माननीय मंत्री महोदयांना संविधानाची प्रत सप्रेम भेट. यानंतर ॲग्रीस्टॅक फार्मर गडचिरोली यांच्याकडून ID मिळालेल्या शेतकऱ्यांना प्रमाणपत्राचं वाटप होत आहे. रामदास गणोजी बारसागडे, गडचिरोली. त्यानंतर एकनाथ तुळशीराम भोले, गडचिरोली आणि समर्थ पत्रोजी मोहुर्ले, नवेगाव हे ID मिळालेले शेतकरी आहेत. यांचा ॲग्रीस्टॅक फार्मर गडचिरोलीच्या वतीने हा सन्मान होतोय.
यानंतर सन्माननीय अतिथी महोदय, आपणास विनंती आहे की आपण मुख्य मंचावर आसनस्थ व्हावं.
या ठिकाणी डॉगला स्टिक केलेलं आहे आणि हस्तक यांच्या आदेशाशिवाय ते कुठलेही काम करणार नाही आपल्याला दाखवलं जात आहे. बेसिक ओबिडियन्स. हस्तकाच्या आदेशाने श्वान डाऊन झालेला आहे.
शिस्तप्रिय पोलीस दलाचा श्वान हा एक महत्वाचा भाग असून दिलेल्या आदेशाचे पालन कशा प्रकारे करतो ते या ठिकाणी दाखवलं जात आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे, गडचिरोली जिल्हा हा नक्षलग्रस्त आहे. आपल्या नक्षलग्रस्त गडचिरोली जिल्ह्यात जवानांसोबत नक्षलविरोधी कारवाई दरम्यान आपले कमांडो क्राउलिंग करत जाऊन आपल्या शरीराचा बचाव करून नक्षलांचा खात्मा करतात. त्याच प्रकारे जर श्वान सोबत असेल तर श्वान सुद्धा आपल्या हस्तकासह आपल्या शरीराचा बचाव करता करता क्राउलिंग करतो. त्याचे प्रशिक्षण दिलेले आहे, त्याचे प्रात्यक्षिक सादर होत आहे, सादर करत आहेत श्वान जवान रुबी हस्तक पोलीस हवालदार बारसागरे भगत आणि श्वान हा क्राउलिंग करत ॲडव्हान्स होत आहे. एकदा विनंती आहे सगळ्यांना की जोरदार टाळ्या होऊ द्या श्वानांसाठी. हस्तकाच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून श्वान आपले हस्तकासह सुरक्षित राहून आपले कर्तव्य कसे बजावते याचे प्रात्यक्षिक सादर करत आहेत श्वान दत्ता हस्तक पोलीस हवालदार कुणाल भैसारे. त्यांच्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीवर त्यांच्या नजरेकडे नजर ठेवून श्वान हा त्यांच्या सोबतीला राहून काम करते आहे. सोबतच पोलीस दलातील कर्तव्यासोबतच श्वान गणित सुद्धा करतो. फळ्यावर लिहिलेल्या आकड्यांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार करतो. असा आपला हुशार श्वान डेली हस्तक पोलीस हवालदार सुशील गणपे या ठिकाणी श्वान बेरीज करून दाखवणार आणि ते बेरीज झालेल्या ते गुंतून दाखवणार.
हस्तक आहे 1 + 2 बरोबर 3. एक हुशार श्वान म्हणून ओळखला जातो श्वान बेली. त्यानंतर गुणाकार सुद्धा करतो. 3 गुणिले 2 बरोबर 6. त्या ठिकाणी 6 वेळा घेतलेला आहे आणि बेरीज 3 + 2 5. त्यांनी दिलेले गणित काउंट करून दाखवलेलं आहे श्वान बेली. सामानातील स्फोटक घेणे नक्षली व आतंकवादी यांच्याकडून सुरक्षा दलांना व सामान्य जनतेचे नुकसान पोहोचवण्याच्या दृष्टीने प्रवासी बॅग, सुटकेस किंवा बॉक्समध्ये लपवलेले स्फोटक पदार्थ शोधून काढण्याचे कार्य प्रात्यक्षिक सादर करीत आहेत श्वान दत्ता. हस्तक पोलीस हवालदार भैसारे ठेवलेल्या बॉक्समध्ये स्फोटक शोधून काढणार आहेत श्वान दत्ता. आणि या ठिकाणी श्वान दत्ता हा बसलेला आहे आणि होऊ शकतो त्या ठिकाणी स्फोटक असेल आणि ते या ठिकाणी हस्तक हे स्फोटक दाखवणार आहेत. त्या ठिकाणी त्या बॉक्समध्ये स्फोटक होते आणि त्या श्वान दत्ताने शोधून दाखवलेले आहे. एखादा इसम सूडबुद्धीने श्वानाला अन्नाद्वारे विष देऊ शकतो, तेव्हा श्वान आपल्या हस्तकाशिवाय इतर कोणत्याही अनोळखी व्यक्तीकडून कोणत्याही प्रकारचे अन्न खाण्यास नाकारतो त्याचे प्रात्यक्षिक.
इसम श्वानांना अन्न खाण्यास देत आहे. हस्तकांच्या आदेशाशिवाय श्वान कोणाच्याही हाती अन्न खाणार नाही, त्याचे प्रात्यक्षिक आहे. त्या ठिकाणी इसम अन्न खाण्यास देत असून श्वान हा खाण्यास नाकारत आहे. आणीबाणीच्या परिस्थितीत एखाद्या ठिकाणी आग लागलेली असेल किंवा काही अडथळे असतील, त्या ठिकाणी श्वान आपल्या हस्तकासह चित्तथरारक अडथळा पार करतो याचे प्रात्यक्षिक सादर करतात श्वान रुबी, जॉन, दत्ता, हनी व हस्तक पोलीस हवालदार भगत, बारसावडे, भैसारे, पोलीस शिपाई शिंदे. या ठिकाणी श्वान दत्ता आग जरी लागलेली असेल, अशाही परिस्थितीमध्ये आपले श्वान तो अडथळा पार करून आपले कर्तव्य बजावतात. येत आहेत श्वान रुबी, हस्तक पोलीस हवालदार भगत. आणि या रिंग फायर रिंग मधून जम्प केलेले आहे श्वान हनी. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपल्या श्वानांसाठी. कुठल्याही परिस्थितीत आग असो, पाणी असो, काही असो, कुठलेही अडथळे असले तरी पुढे येत आहे श्वान जॉन, पोलीस हवालदार बारसावडे. आणि आगीतून त्याने जम्प घेतलेला आहे. खूप छान. जोरदार टाळ्या होऊ द्या. पुढे येत आहे श्वान हनी. खूप छान, खूप छान. जोरदार टाळ्या होऊ द्या. विनंती आहे सगळ्यांना, एकदा टाळ्या वाजवा. सोबत श्वानाच्या आदेशाने सोबत राहील, कुठलाही अडथळा पार करतो, आग असो, पाणी असो, कुठलेही असो, ते तुम्हाला प्रात्यक्षिक सादर करत आहेत आमच्या हस्तक. यानंतर सांघिक मानवंदना होईल. प्रतिनिधी आहेत, त्यांनी कृपया करून लवकरात लवकर ते बुजवून द्यावं. आणि